सुपर टेस्टी आणि हेल्दी शेवग्याच्या शेंगाचा सूप, ना तेल आणि ना तूप. पाहूया कसं बनवलं ते. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेतच पाहिजे. तर आज आपण रेसिपी बनवणार आहे सगळ्या रोगांवर, सगळ्या आजारांवर गुणकारी असा सूप. तो सूप कसला आहे तर शेवगा. शेवगा हा खूप आयुर्वेदामध्ये गुणकारी आहे. शेवग्याची पानं म्हणा, शेवग्याच्या शेंगा म्हणा, शेवग्याची फुलं म्हणा, ही खूप आयुर्वेदामध्ये गुणकारी आहेत. तर आज शेवग्याच्या शेंगाचा आपण सूप बनवूया. तर एक मोठी शेंग घेतलेली आहे, जवळजवळ मोठी शेंग असल्यामुळे म्हणजे छोट्या असतील तर 2 घ्या. तर हे जवळजवळ 10 पीस आहेत, असे 10 तुकडे करून घेतले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आणि ह्यासाठी अजून साहित्य काय काय लागणार आहे पाहूया. कोथिंबीर आणि थोडासा पुदिना, एक मिरची, कोथिंबीरची दांडे घेतलेले आहेत, आल्याचा तुकडा, 2 लसणाच्या पाकळ्या. ह्या सूप आहे 2 माणसासाठी मी बनवत आहे. एक कांदा, छोट्या आकाराचा कांदा आहे, मोठा असेल तर अर्धा घ्या. काळं मीठ, साधं मीठ, भाजलेल्या जिऱ्याची पूड, काळी मिरी मी अशी थोडी क्रश करून घेतलेली आहे. आणि आहे एक खडे मसाल्यामध्ये तेजपान, दालचिनी, 2 लवंग आहेत आणि एक थोडासा चक्री फुलचं पान तोडून घेतलेलं आहे. इतकंच साहित्य ह्यासाठी लागणार आहे. आणि लागणार आहे गरम पाणी. ह्या रेसिपीसाठी सगळ्यात महत्वाचं म्हणजे गरम पाणी गरजेचं आहे. तर सर्वप्रथम आपल्याला शेंगा उकडून घ्यायचे आहेत. तुम्ही कुकरमध्ये पण शिटी करून घेऊ शकता, पण मी गॅसवर असं पातेल्यामध्ये उकडून दाखवणार आहे. एक पातेलं घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये मला बनवायचं आहे, तर मी यामध्ये ह्या शेंगा घालून घेते आणि सोबत कांदा, लसूण पाकळी, आल्याचा तुकडा आणि मिरची, हिरवी मिरची. तुम्ही हिरवी मिरची स्किप पण करू शकता. आता ह्यामध्ये घालायचं आहे गरम पाणी. खडे मसाले पण घालायचे मी विसरली, खडे मसाले पण घालून घ्यायचे. जास्त नाही मिळत, खडे मसाले फक्त 3च आहेत. आता ह्यामध्ये खूप सारा असा गरम पाणी जाईल. पाणी हा गरमच पाहिजे. पुन्हा लागणार आहे तर पाणी गरमच ठेवायचा. आता बघा खूप सारा मी असा ठेवला घेतला, गॅसवर ठेवलेला आहे आणि पाणी हा गरमच घालायचा.
तर मी हे पातेलं बघा.
एकदा लक्षात पुन्हा ठेवा, पाणी हा साधा घालायचा नाही, गार घालायचा नाही. आणि आता ह्यामध्ये खडे मसाले वगैरे सगळं घालून घेतलेलं आहे. हे याला उकळी आल्यानंतर आपल्याला हा स्टॉक बाजूला वेगळा करायचा आहे आणि आपल्याला हा गर वाटून घ्यायचा आहे. ते पुढे तुम्हाला दिसेलच कशा पद्धतीने मी बनवते. आता ह्याला झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनिटं याला आपल्याला उकळी काढून घ्यायचे, 10 मिनिटं शिजवून घ्यायचे. 10 मिनिटात शेवग्याच्या शेंगा शिजल्या जातात आणि अगदी गुणकारी आयुर्वेदामध्ये मानलेला हा सूप आहे. व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा. मंडळी 10 मिनिटं झालेली आहेत, बघूया आपण शेंगा शिजलेल्या आहेत का.
बघा शेंगा फुटतायत म्हणजे ह्या शिजलेल्या आहेत. आणि पाणी बघा पूर्ण आटलेलं आहे. पाण्याचा बघा इतका पाणी होता, हा पूर्ण आटलेला आहे. आणि मस्त अशा बघा कांदा पण ट्रान्सपरंट झालेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हा पाणी आपल्याला गाळून घ्यायचा आहे. खाली पातेलं आहे आणि पातेल्यावर ही सूप गाळण ठेवलेली आहे, तर त्यामध्ये हा पाणी गाळून घ्यायचा आहे आणि हा पाण्याचा आपल्याला उपयोग करायचा आहे, त्यामुळे आपल्याला हा पाणी फेकायचा नाहीये. आता हा सगळा असा गाळून घ्यायचा आहे आणि ह्यातले खडे मसाले फक्त आपल्याला काढून घ्यायचे. त्याचं आता काम झालेलं आहे, त्याची फ्लेवर पूर्ण पाण्यामध्ये सुपामध्ये उतरलेली आहे आणि आपल्याला त्याचा काढून घ्यायचे. आता खडे मसाले मी काढून घेतलेले आहेत आणि बघा हा बघा सुपाचा हा जो ह्याचा स्टॉक आहे हा एका बाउलमध्ये मी जमा करून घेतलेला आहे पातेल्यामध्ये. आणि आता हे शेंगा आहे ते आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये घालून घ्यायचे आहेत आणि ह्यामध्ये पाणी घालून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला हा स्टॉक बनवलेला आहे, सूप बनवलेला आहे, हाच घालायचा आहे. मिक्सरच्या जारमध्ये हे असेच घालून घ्यायची शेंगा आणि आपल्याला जो आपण स्टॉक बनवला पाणी ह्यातला गाळून घेतला त्यातलाच पाणी थोडा घालून आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचंय. सोबत कोथिंबीर आणि पुदिना पण घालून घ्यायचंय आणि ह्यातला थोडासा पाणी घालून घ्यायचा आणि याची बारीक पेस्ट करून घ्यायची. मंडळी सूप बनवण्यासाठी मी आता तेच पातेलं घेतलेलं आहे आणि आता हे मिक्सरला मी ह्याचं हा गर काढून घेतला. बघा किती मस्त झालेला आहे, बघा रंग बघा किती सुरेख आलेला आहे. कोथिंबीर आणि पुदिना घातल्यामुळे हिरवा रंग आलेला आहे. आणि ह्याचा आता वरती पूर्ण चोथा राहील तोपर्यंत आपल्याला हा गाळून घ्यायचा आहे व्यवस्थित. जसं आपण शेवग्याची शेंग खाल्ल्यानंतर चोथा उरतो तसा चोथा आता ह्यामध्ये करून घ्यायचा आहे. बघा असा पूर्ण स्पॅच्युला किंवा चमचा घ्यायचा आणि पूर्ण गाळून घ्यायचा. थोडा थोडा जो आपण स्टॉक बनवला त्याचा पाणी घालायचा नंतर आणि पुन्हा पूर्ण व्यवस्थित त्याचं गाळून घ्यायचा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वर बेल आयकन दिलेला आहे तेही दाबायला विसरू नका. बघा मंडळी इतका ह्याचा गर निघाला. त्यामध्ये मी जो स्टॉक बनवला होता तो पण पाणी घातला आणि बघा हा पूर्ण मी दाबून काढून घेतला. बघा असा जसा आपण शेंगाचा आपला चोथा शेंगा खाल्ल्यानंतर राहतो तसा हा तो आता तयार काढून घेते आणि आता आपण ह्याला उकळवून घेऊया. आता ह्यामध्ये अजून पातळ करायचं आहे, गरम पाणी घालायचं आहे. बघा मंडळी, आता मी ह्यामध्ये पाणी घालून घेणार आहे. बघा इतका हा जाडसर सूप निघालेला आहे, ह्याचा गर जो निघालेला आहे आणि तो स्टॉक पकडून ह्याचा इतका जाडसर निघालेला आहे. आता ह्यामध्ये मी अजून गरम पाणी घालते. पाणी आपल्याला गरमच घालायचं आहे. बघा 2 शेंगाचा सूप, 2 माणसं नाही, एक शेंग सॉरी, आणि 2 माणसं नाही 4 माणसं पिऊ शकतील इतका सूप होतो. कारण सूप म्हटलं म्हणजे ते जाड नाही करायचं, पातळच करायचंय. आणि आता ह्याला काही तेल तूप काही फोडणी द्यायची नाही. आता ह्यामध्ये जे दुसरे साहित्य आहे ते आपल्याला घालून घ्यायचं आहे. आणि बघा किती रंग सुरेख आलेला आहे बघा, आणि खूप पौष्टिक असा सूप होतो. ह्यामध्ये तुम्ही लिंबू घालू शकता थोडंसं, जेव्हा आपण सूप प्यायला घेतो त्यामुळे थोडंसं लिंबू पिळून, किंवा तुम्ही सूप बनवताना पण लिंबू पिळून घातलं तरी चालेल. आता मी यामध्ये घालते भाजलेल्या जिऱ्याची पूड, भाजलेल्या जिऱ्याची पूड पाहिजे. मीठ घालायचंय चवीनुसार आणि काळं मीठ पण थोडंसं घालायचंय, त्यामुळे टेस्ट पण छान येते आणि चवीला पण छान आणि हे पौष्टिक पण आहे काळं मीठ. काळी मिरी थोडीशी एक पाव चमचा एवढी. आता व्यवस्थित ह्याला मध्यम आचेवर ह्याला उकळी आणायची आणि मग आपला हा सूप आपला रेडी होईल. बघा किती छान होते बघा. अशा पद्धतीने तुम्ही असा पौष्टिक असा सूप बनवू शकता. तुम्ही कुठल्याही आजारावर म्हणावं किंवा बाळंतिणीला द्यायला किंवा कोणाचं ऑपरेशन झालं असेल त्यांना देण्यासाठी सूप हवा असेल तर हा अशा पद्धतीने आयुर्वेदिक सूप तुम्ही बनवून देऊ शकता. बघा किती छान असा सूप झालेला आहे. काळी मिरी टाकलेली पुन्हा गाळायची नाही, तशीच ठेवायची. जरी काळे काळे दाणे दिसले तरी काही हरकत नाही. काळी मिरी फार पौष्टिक असते सुपामध्ये. आणि ह्यामध्ये तुम्हाला जर आजारी माणसाला नाही द्यायचं असेल तर तुम्ही ह्यामध्ये थोडंसं चिली फ्लेक्स घालू शकता आणि किंवा तुपाची फोडणी देऊ शकता. लसूण जो मी उकळवताना घातला शिजवताना तो तुम्ही फोडणीला देऊन कढीपत्ता आणि लसूण घालून वरून तुपाची फोडणी किंवा तेलाची फोडणी, शक्यतो तुपाची सुपाला फोडणी देतात, देऊ शकता. पण आम्ही असा सूप हेल्दी सूप म्हटलं तर हा सूप हेल्दी, कसलंच त्यामध्ये तेल तूप नाही आणि शरीराला पौष्टिक, हेल्दी आणि टेस्टी आणि पौष्टिक शरीराला असा हा सूप शेवग्याच्या शेंगाचा हा तयार आहे. आणि ह्यामध्ये एकही थेंब तुपाचा किंवा तेलाचा वापरलेला नाही, त्यामुळे शरीरासाठी खूपच पौष्टिक आहे. काहीच शरीराला हानिकारक असं द्रव्य ह्यामध्ये मिळत नाही. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट्स करून नक्की सांगा. अगोदर मी व्हिडिओमध्ये म्हटलंच आहे की लाईक करा, कमेंट्स करा, पण पुन्हा आता म्हणते की माझ्या व्हिडिओला हाईप करा, लाईक करा आणि सबस्क्राईब ज्याने केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि असेच माझे व्हिडिओ पाहायला विसरू नका. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.